मी तर बारावी नंतर मुंबईला शिफ्टच झालो होतो, पण आता आमचे सगळेच मित्र हळूहळू प्रोफेशनल कामासाठी इथं मुंबईला आलेले आहेत आणि त्यामुळे एक नवीन उपक्रम <laughs> आम्ही सुरू केला आहे ज्याला आम्ही गेम नाईट म्हणतो.
हं. हं. ओके.
म्हणजे आता आमचा मित्र आशय कुलकर्णी,
हं.
त्याची बायको सानिया, त्यांच्याच समोर आमचा मित्र शिवराज वायचळ राहतो,
ओके.
म्युझिक डिरेक्टर सौरभ भालेराव राहतो.
ओके.
सगळे आम्ही असे एक दहा पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवर असतो.
हं.
सूरज आता वरवरचे वधूवरच्या प्रयोगासाठी आला की तो आमच्या कुणाकडे तरीच राहतो.
हं.
सखी सुव्रत असतात तेही इकडनं काही फार लांब राहत नाहीत. त्यामुळे एक गेम नाईट नावाची गोष्ट त्यांनी सुरू केली होती, आम्ही जॉईन झालो, पण आता ती आमच्या सगळ्यांची झाली आहे की सगळे हे आम्ही आमची आमची घरं सोडून इथं मुंबईत असले मित्र जमून सगळे मोकळे असले की त्या ग्रुपवर येतं की गेम नाईट टाकायची का, आणि मग जे जे फ्री असतात ते आम्ही भेटून आम्ही बोर्ड गेम्स खेळतो.
<laughs> ओके. हां. वॉव!
खूप बोर्ड गेम्स खेळतो, म्हणजे जनरल पत्ते बित्तेपेक्षा असे आम्हाला वेगवेगळे बोर्ड गेम शोधून खेळायला खूप आवडतं.
हं.
म्हणजे अगदी
पण मला ते बघायला आवडतील की तुमच्याकडे काय-काय
येस.
आत्ता मध्येच आमच्या घरी <laughs> गेम नाईट झाली होती, त्यामुळे पत्ते वगैरे तर आहेच,
आहेत. हं.
हे तर पत्ते विराजसचे असतातच मॅजिकच्या त्याच्या मॅजिक ट्रिक्स तो करत
पण हा म्हणजे
हो? अच्छा.
असल्यामुळे.
हे मला आवडेल नंतर त्याच्याकडनं एकदा करून घ्यायला.
जादूचे हे करायचं तेव्हा हे आत्ता आम्ही अमेरिकेला गेलो होतो तेव्हा आम्हाला the great डालमुटी नावाचा एक पोलिश गेम तिथले आमचे एक पोलिश ओळखीचं आहेत तिथले नेबर्स यांनी दिला होता की त्यांच्या इथं पोलंडमध्ये हा खेळला जातो, तर हा तुम्हाला खेळायला आवडेल, कारण त्यांच्या घरी जाऊन आम्ही उनो खेळलो होतो.
अच्छा. ओके.
ते गेम नाईटची कन्सेप्ट आम्ही तिथेही घेऊन गेलो होतो की सगळे जमले तर आपण आता उनो खेळूयात वगैरे.
अच्छा. <laughs> ओके.
आणि हा खूप इंटरेस्टिंग गेम आहे ज्याच्यामुळे मेनली गेम नाईट सुरू झालं.
शासन.
शासन नावाचा जो पॉलिटिकल गेम आहे आणि तुम्हाला थोडंसं जर डोकं वापरून खेळायचं असेल तर तुम्हाला खूप मजा येऊ शकते.
हो, अच्छा. बापरे! <laughs>
एरवी जेंगा आम्ही मागच्या वेळेस जमलो होतो तेव्हा खूप वेळ इथं जेंगा खेळत होतो, म्हणजे त्या लाकडाचे हे आणि मध्ये स्टुलावर ठेवून ते पडेपर्यंत ओढत राहायचे तुकडे वगैरे.
हां. हो, हो. हां.
तर असं असं आम्हाला खेळायला आवडतं. आणि मग दोन चार
पण ह्याच्यातही माझ्या मते गेम्स जरी असले तरी आता जेंगामध्ये कॉन्सन्ट्रेशन खूप इम्पोर्टंट असतं.
हो हो
सो ह्याच्यात
ॲब्सोल्युटली.
प्रचंड नाही नाही सगळे सगळ्यांना हार्डकोर गेम लागतात आम्हाला.
ना आपले एक्सरसाइजही होतात.
म्हणजे असं नाही चाल की चल भिकार चौकार खेळू.
<laughs>
एक आमचा मिस्टर व्हाईट नावाचा गेम आहे which is about bluffing, की तुम्ही खोटं बोलायचं असतं आणि बाकीच्यांनी तुम्हाला पकडायचं वगैरे, की असं डोकं वापरायचे गेम असतात.
ओह! <chuckles>
त्यामुळे खूप भांडाभांडी होते, खूप आरडाओरडा होतो आणि खूप मजा येते आम्हाला.
हां. वाह!
खरं सांगू का, सुट्टीत आम्ही काय करतो तर सगळ्यात मुख्य उत्तर आहे झोप.
अर्थात.
कारण शूटिंगमुळे झोप कधीच होत नाही. रोज चार तास पाच तास या झोपेवर काम करायचं असतं.
बरोबर.
त्यामुळे सुट्टी मिळाली की ती झोपेत जाते. त्यामुळे मी सिरियल चालू असताना म्हणायचो की प्लीज देत असाल तर दोन दिवस सुट्टी द्या, म्हणजे एक दिवस झोप, दुसऱ्या दिवशी सगळी कामं करता येतात.
<clears throat> कामं करता येतात.
एका दिवसाच्या सुट्टीने काही होत नाही. पण ते नसलं तरी मी म्हणलो तसं आम्ही घरी अनेक गोष्टी बघतो, गेम्स खेळतो, पुस्तकं वाचतो.
गेमिंग. हं. वॉव!
तर गेम खेळायला आम्हाला आम्हाला दोघांना स्पेसिफिकली जेंगा खेळायला खूप आवडतं, कारण आम्ही कॉम्पिटेटिव्ह आहोत आणि त्याच्यात गप्पा मारता मारता खेळायला तो एक चांगला गेम आहे.
ओके. <laughs>
म्हणजे डोकं वापरावंच लागतं असं नाहीये तिथे की पटापट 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 आणि मग तो पडला की मजा मजा येते आणि तो गेम संपतो.
ओके. <laughs> हां.
हे सगळ्यात महत्वाचं की ऑब्व्हियसली ठाड पडलं की चला म्हणजे आता.
ओके. सो एक कॉन्सन्ट्रेशनसाठी किंवा एक अ, बघूया हे कसा तो गेम खेळत असतील किंवा काय त्याच्यात कन्व्हर्सेशन होत असेल किंवा कसं दोघं कॉन्सन्ट्रेशन किंवा एकमेकाला कसं ते म्हणतात ना, कॉम्पिटेटिव्ह असल्यामुळे जरा कॉन्सन्ट्रेशन हलवायचा प्रयत्न करतायत. जरा एक ट्राय करूया?
<laughs> येस.
शुअर. सो आत्ता खरं तर कॉम्पिटिशन सुरू होणार आहे असं म्हणायला हरकत नाहीये, कारण आत्ता कॉन्सन्ट्रेशनचा एक गेम सुरू होतोय तो म्हणजे जेंगा. आणि हे अर्थात त्यांच्या मित्रमैत्रिणींसोबत नेहमी खेळतात असं मला कळलंय. सो आज बघूया, दोघेही आज घरात आहेत, दोघांमध्ये कॉम्पिटिशन कशी रंगते आणि नेमका कसा खेळतात.
येस
स्टार्ट करूया?
येस.
हो, हा एक युके बेस्ड गेम आहे जेंगा.
ओके. ओके.
आणि Jenga if I am not mistaken Swahili शब्द कुजेंगा वरनं घेतलेला आहे, ज्याचा अर्थ आहे बांधकाम करणे.
ओके.
आणि त्याचा हेतू असा असतो की चोपन्न ब्लॉक्स असतात साधारण आणि तुम्ही एका हाताने खालनं एक ब्लॉक उचलून वर ठेवायचा आणि ज्याच्यामुळे तो पडेल तो हरला. तर हे खेळण्याच्या दोन पद्धती असतात.
हम्म.
त्यातली शिवानी जी खेळते ती सेफ पद्धत आहे किंवा सेन सेन्सि सेन्सिबल सेन्सिबल पद्धत आहे की तीन असल्यामुळे तुम्ही साधारण मधलं काढलं
मी खेळते ती ही मला येते <laughs> अशी पद्धत आहे.
हा.
तर तुम्हाला थोडासा तो एक अंदाज असतो की साईडच्या दोनवर त्याचं बॅलन्स होतं.
टिकून जाईल, बरोबर.
मला थोडंसं समोरच्याला त्रास होईल असं खेळायला आवडतं की मधलं काढायच्या ऐवजी साईडचं काढायचं, म्हणजे काय तो जरा अनस्टेबल होतो आणि जेवढा अनस्टेबल होतो तेवढा तो गेम अवघड होत जातो आणि जेवढा अवघड होत जातो तेवढं तो
<laughs> बापरे.
म्हणजे मूळ पायालाच हात घातलाय त्याने, त्यामुळे.
पायालाच हात घालायचा. म्हणजे टॅक्टिक अशी आहे की तो इनफ अनस्टेबल करायचा की तो समोरच्यामुळे पडला पाहिजे आणि आपल्यामुळे नाही.
ओके.
पण मी खूप रिस्की पण खेळते, म्हणजे मला
हो, शिवानी खूप रिस्की पण खेळते.
ओके.
ऑलरेडी तो खालनं मी बऱ्यापैकी त्याला अनस्टेबल करून ठेवलंय. ही माझी सगळ्यात
ऍक्च्युली जो पाडतो तो जिंकला असं म्हटलं पाहिजे मग तुझ्या.
ही सगळ्यात आवडती टॅक्टिक टॅक्टिक आहे माझी
बापरे.
की दोन्ही साईडचा काढायचा, म्हणजे ते एकावरच बॅलन्स त्याचा उरला पाहिजे.
आम्ही एकदा क्रूजवर गेलो होतो आणि आम्हाला क्रूजवर ह्याचाच एक मोठा साईज मिळाला होता आणि ते बहुतेक तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी ठेवलेलं असावं, पण तो आम्ही टेक ओव्हर केला होता आणि आम्ही कुठल्याही लहान मुलाला जवळ येऊ देत नव्हतो आणि आम्ही खूप वेळ खेळत होतो तिथे.
हम्म. अच्छा.
हा
बायगा मजा.
हा बघ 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 बघ,
बहुतेक मी माती केली.
रिस्की असा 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 हलवून बघ. माझ्यावर विश्वास ठेवायचा का नाही तू बघ.
एकतर हा स्टूल हलतोय, हा त्याचा गेम आहे. हा स्टूल तुम्ही बघितला असेल, विराजसने आणून ठेवलेला आहे.
हा ते करेक्ट आहे. नाचता येत नाही अंगण वाकडच अगदी म्हणजे साफ उदाहरण. होणार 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 होणार, हळू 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 हळू.
हा, राहू दे असाच.
अरे
<laughs>
पण याच्यात चिटिंग हा प्रकार काही असतो का?
शक्यतो दोन हात वापरायचे नाहीत, शक्यतो पडायला लागलं तर स्वतःच्या दुसऱ्या हाताने तो थांबवायचा वगैरे अशी रडेगिरी नाही करायची.
पडायला लागला की पडला, म्हणजे विराजसचीच टॅक्टिक त्याच्यावर वापरली आहे मी.
नाही, खूपच रिस्की खेळतोय, असं नको करायला. मला ब्रेनस्टॉर्मिंग वगैरे करताना गेम खेळायला खूप आवडतो. म्हणजे असं कधी कधी होतं की लिखाण वगैरे करत असताना ब्लॉक येतो, तर तेव्हा मग ह्या ब्लॉक्सनी खेळायचा थोडा वेळ.
हम्म. हम्म.
तो काढून तू खूप भंगारगिरी केली शिवानी.
<laughs> मी रिस्की खेळते, हे लोक तुम्ही बघू शकता.
तू रिस्की नाही खेळत, तू बेधुंद खेळतेस.
बाप रे,
पण हा शिवानी मृणालताईंसोबत वगैरे खेळली आहेस?
हा गेम नाही खेळलोय आम्ही.
आम्ही उनो खेळलोय खूप, म्हणजे
उनो खूप खेळलोय. हो
उनो. आणि आमच्याकडे एक उनो फ्लिप नावाचं व्हर्जन आहे की ज्याच्या उलट्या साईडलाही चार रंग असतात, त्याने तर खूप खेळच होतो.
अच्छा. बापरे.
खेळायला माणसं पाहिजेत पण, म्हणजे
मी मृणालताईंना ह्याच्यातले नवीन गेम शिकवलेत, म्हणजे जे तुम्ही अर्थात मित्रमैत्रिणींसोबत खेळत असाल त्यातले कुठले?
अगदीच. आत्ता अमेरिकेची ट्रिप तर आमची खूप चांगली गेली, कारण आम्ही असे रोज काही ना काहीतरी गेम खेळायचो.
हो,
त्यात आईने एक दिवस असं हे काढलं की आपण नावगाव फळफूल खेळूयात.
हो.
त्यामुळे शिवानी <laughs> सारखं टोकून टोकूनच नाही होणार आहे, तुला जरा वेगळी टॅक्टिक वापरायला लागणार आहे. काय करून ठेवतेस बघितलंस का तू मध्ये?
तिने सगळे मधले काढले.
मधले सगळे मीच काढले.
म्हणून आपण आर्किटेक्ट नाही होत.
<laughs> <laughs>
संपले मधले संपले.
<laughs>
हा, तर साईडच काढायला लागणार. एवढं वरच तू वाकडं का ठेवतेस?
तुला नंतर चान्स मिळावा ते सरळ करायला म्हणून.
वा
पण तुमच्या मित्रांमध्ये हा एकदम परफेक्टली आणि छान नेहमी असं जिंकणार असा कोणी आहे जो हा परफेक्टली खेळतो?
असं कोणीच नाहीये, कारण ते पडण्यातच मजा आहे हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे सेफ खेळण्यात त्याची मजा नाही.
कुणीच नाही एवढ्या प्रॅक्टिस नंतरही. म्हणून मी अशी खेळते खरं तर.
We are close. <laughs>
Very close
खराब गेम खेळतोय हा.
किंवा
आणि हे जे काय खाली झालेलं आहे
चांगला.
म्हणजे भक्कम पायाच्या जे काही विरुद्ध असू शकतं ते हे आहे ते इथं चाललेलं. थांबा, तू सांग, मी पाडतो, म्हणजे तुम्हाला फायनलच हवंय ना, कारण ते कधीही पडू शकतं.
नाही नाही, तू
आता
हा
जोरात ओढ, झुप असा.
नो.
ते वरती ठेवणं पण टास्क आहे थोड्या वेळाने.
हो हो,
आत्ताच <laughs> हीच ती वेळ. कसं खेळणार आहे आता?
हा काढायचा.
<laughs> Not bad, not bad.
Not bad, not bad, not bad, not bad.
खूप मस्त धमाल गेम झालेला आहे.
Yes,
बापरे. आणि दोघं म्हणाले तसं की फार कॉन्सन्ट्रेशनने खेळावा लागतो आणि आज दोघंही हरण्याच्या अजिबात मनस्थितीत नव्हते, दोघांनाही हरायचं नव्हताच, पण छान झाला गेम आणि मस्त
अजिबात नाही, अजिबात नाही. हो,
Thank you.
झाला. आणि माझ्या मते हे थोडं तरी कुठेतरी आपल्या डेली धगधगीच्या या आपल्या धावपळीच्या आयुष्यात खूप इम्पॉर्टंट असतं आणि हे असं खेळले पाहिजेत गेम्स असं मला वाटतं.
राईट. मी तेच म्हणते ना की एकत्र करण्यासाठी काहीतरी अशा ऍक्टिव्हिटीज कामाव्यतिरिक्त असायला हव्यात असं मला वाटतं. म्हणजे मूवीज बघणं,
म्हणजे लग्नात लग्नात इतर गेम्स खेळण्यापेक्षा एकमेकांबरोबर असे.
<laughs> मूवीज बघणं किंवा एकत्र काहीतरी असं फिरायला जाणं, I don't know, पण असं काहीतरी असायला पाहिजे असं मला वाटतं.
आणि मला आज खूप छान वाटलं खरं तर दोघांसोबत इतकं छान टाइम स्पेंड करून. एक घराची टूरही झाली.
घराची टूरही झाली आणि बऱ्याच गोष्टी दाखवूनही झाल्या. आणि माझ्या मते प्रत्येक छान पॉईंट आपल्याला नोटीस करता आला. हॉबीज असू देत किंवा घराच्या इंटेरियरशी रिलेटेड असू देत किंवा त्यांच्या पर्सनल काही गोष्टींचे नवी नवे प्रोजेक्ट्स असतील त्या गोष्टी आपल्याला जाणून घेता आल्या. सो खूप छान वाटलं तुमच्या दोघांसोबत गप्पा मारून.
येस, आम्हालाही खूप छान वाटलंय.
आणि आणि हा घर सुट्टीचा एपिसोड माझा खूप छान झाला आणि आपण पुन्हा भेटूच नवीन प्रोजेक्ट निमित्त.
धमाल आली, धमाल आली. <chuckles> नक्कीच, नक्कीच.
So आत्तासाठी
Hundred percent.
Definitely.
thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thanks to you.
Thank you, thank
Thank
Thank you
you.
you.
thank you.
Thanks a lot.